माझ्यासोबत करुणा मुंडे आहेत बीडमध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी आता गोपीनाथ मुंडेंचा वारसा तुम्ही घेतला पाहिजे असं धनंजय मुंडे यांना म्हटलेलं आहे त्यावर तुम्ही भाष्य केलेलं आहे खरंच त्यांनी सांगितलेलं आहे की जो मुंडे साहेबांचा वारसा क्योंकि राजकारण मध्ये पोटाचा विचार वारसा नसून विचारांचा वारसा असते जे धनंजय मुंडेंनी चांगली पद्धतीने पार पाडलेला आहे आणि पंकजाताई पण डिप्रेशन मध्ये गेली होती पोटाचा वारसा असून त्यांना आज काहीही काम केले नाही लोकांच्यासाठी त्याच्यासाठी आज पार्टीनी त्यांची काय अवस्था करून ठेवली होती सगळ्यांनी बघितलेला आहे आणि ते त्यांना पण पंकजाताईना परत एक त्यांचे पाऊलवर उभे करण्याचे काम जे आहे धनंजय मुंडेने केलेला स्वतः उभे राहायला आणि आज जसे की मी बोलते की पोटाच्या नसून विचारांचा वारसा असते आज जरी मुंडे साहेब असते तो मी आज इकडे आली नसती ना आज माझ्यावरती इतका अन्याय अत्याचार झाला नसता मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणार सगळी गोष्टी जे जे झालेली आहे आणि आज जसे की प्रकाश महाजन साहेबांनी सांगितला मी आपले कुंकूची आब्रू दर दिवशी असे रोडवरती टांगते तो हा क्योंकि मला रोडवरती आणला आहे आणि आज धनंजय मुंडेंनी स्वतःची बायकोला रोडवरती सोडला सत्तावीस वर्ष नंतर मंत्रीपदाचे मा झाल्यानंतर तो आज जे आहे वारसा जे विचारांचा वारसा आहे धनंजय पंकजाताईकडे होता धनंजय मुंडेकडे आला त्यांनी संघर्ष केला आज मी संघर्ष करते आणि आता पुढे जे आहे भाऊ ना बहिणी फक्त करुणा वहिनी असं हे वारसा घेऊन मी पुढे चालणार आहे आज अन्याय अत्याचारवरती जे वंजारी समाजवरती पण ओबीसी समाजावरती पण जे अत्याचार होत आहे त्याच्यावरती ना पंकजाताई बोलत आहे ना धनंजय मुंडे बोलत आहे आणि आज जे मी कुंकूची आब्रू दर दिवशी रोडवर आणते तो मी स्वतः रोडवर आहे तो मी रोडवरही आणणार ना आपले सिंदूरची इज्जत आता सिंदूर पण ठेवला नाही त्यांनी मला रोडवरती सोडलाय तो आज घरची जे इज्जत आहे त्यांनी से बाहेर पाडली आहे त्याच्यासाठी आज मी मुंडे साहेबांच्या वारसा घेऊन किंवा मुंडे साहेब जरी असते तो माझ्यावरती अन्याय झाला नसता आणि दर दिवशी कुंकूची जे आब्रू आहे रोडवरती आली नसती दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्ही असंही म्हटलं पंकजा मुंडे वारसा नाही असं तुम्ही बोललेला हा क्योंकि पंकजा ताई कितीही जरी गेला तर पंकजा ताई पालवे आहे आणि धनंजय धनंजय मुंडे आहे आणि जसे की विचारांच्या वारसा पण असते तो धनंजय मुंडेंनी संघर्ष केला आहे तो आज तो वारीस होता पण आज जो वेळे मी एंट्री केली आहे तो आता भाऊ ना बहिणी फक्त करुणा बहिणी है ना जे की आता मी त्यांच्या जे आहे संघर्ष बघितलेला आहे मुंडे साहेबांच्या पण बघितलेला आहे धनंजय मुंडेच्या पण बघितलेला आहे तो ते दोघांचा वारसा घेऊन मी पुढे जाणार आहे मुंडे साहेबच्या बी धनंजय मुंडेच्या बी दोघांचा वारसा जे आहे मी पुढे घेऊन जाणार आहे क्योंकि ज्या वेळे अन्याय अत्याचार हो होणार आहे आणि याच्यावरती जरी आपले जे वारसदार आहे ते जरी गप्प राहिले तो कोणाला कोणा व्यक्तीला पुढाकार घ्यावं लागते कारखान्याचा देखील विषय समोर आणलेला आहे कारखान्याचा देखील तुम्ही काही मांडलेला आहे ते पंकजा मुंडे तुम्ही टोम न दिले टोम दिले म्हणे मतलब तुम्ही म्हटलात की की गोपीनाथ मुंडेंचा वारसा पंकजा मुंडे सांभाळू शकत नाही कारखान्याचा उल्लेख करत हा वैद्यनाथ कारखाना आहे तेच आहे ना वारसेची वार तिथेच आहे आज वेदनाथ कारखाना भिकला पंगेश्वर कारखाना भिकला मुंगी कारखान्यामध्ये लोकांचे वंजारी समाजाचे लोकांचे पैसे अडकलेले आहे रे तुम्ही कोणत्या समाजाची गोष्ट करताय तुम्ही समाजाला न्याय देऊ शकत नाही तो तुम्ही वारसा काय चालवणार दोघे मिळून त्याच्यासाठी आज मी उडी मारली आहे आणि मी हे वारसा घेऊन पुढे जाणार आहे करुणा मुंडे प्रकाश महाजन यांच्या टीकेला देखील उत्तर दिलेलं आहे माझी आबरू त्याचबरोबर माझ्या कुंकाची इज्जत आणलेली आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे त्याचबरोबर पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील ते गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालू शकत नाहीत असं देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलेला आहे तो वारसा आता माझ्याकडे आल्याचं देखील करुणा मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका